सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी सभापती आणि माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी असंख्य कार्यकर्त्यांसहित Republican Party of India Athawale पक्षात प्रवेश केलाय. आरपीआयचे राज्य सचिव जगन्नाथ ठोकळे आणि पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोकबापू गायकवाड यांच्या उपस्थितीत मिरजेमध्ये पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष नाना वाघमारे, सहसचिव महावीर कांबळे, सहसचिव संजय कांबळे, मुस्लिम आघाडीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रमजान मुजावर, सांगली शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष छायाताई सरवदे, सांगली लोकसभा क्षेत्र अध्यक्ष संदेश भंडारे, उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरुण आठवले, मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव हे उपस्थित होते. माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्या पक्षप्रवेशामुळे आरपीआयला मोठी ताकद मिळाली आहे. दीनदलित शोषितांची चळवळ निरंतर चालू ठेवण्यासाठी अशोक कांबळेसारख्या नेतृत्वाची आमच्या पक्षाला गरज होती, म्हणूनच अशोक कांबळे यांना आरपीआय आठवले पक्षामध्ये पुन्हा प्रवेश देण्यात आला आहे, असं सांगून पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड पुढे म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या मध्ये भाजपानं आरक्षित जागा आमच्यासाठी सोडाव्यात, अन्यथा सर्व जागांवर आम्ही उमेदवार उभे करू, असा इशाराही अशोक बापू गायकवाड यांनी दिलाय. माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्यासोबत प्राध्यापक अभिजित आठवले, प्राध्यापक अविनाश जकाते, नंदकुमार कांबळे, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, भास्कर बापू जगताप, डॉक्टर रविकुमार गवई, शब्बीर चिवलकर, राम कांबळे, प्रमोद वायदंडे, रिंकू कांबळे, संजय कांबळे, दीपक शिंदे, संभाजी सातपुते, सागर दरबारे, सचिन कांबळे, सागर वाघमारे, आनंद हत्तेकर, बजरंग शिंदे सर, प्रमोद कांबळे, सतीश जाधव यांच्यासहित असंख्य पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आरपीआय आठवले पक्षामध्ये प्रवेश केलाय. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले आणि आरपीआयचे माजी राज्य उपाध्यक्ष आणि माजी महापौर कालकथित विवेक कांबळे यांचे कट्टर समर्थक, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी यापूर्वी गेली तीस वर्षांहून अधिक काळ आरपीआयमध्ये काम केलंय. दलित, वंचित आणि शोषित वर्गाला न्याय मिळण्यासाठी त्यांनी अनेक आक्रमक आंदोलनं केली आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीच्या वेळी आरपीआयला शिर्डी आणि सोलापूर मतदारसंघ देण्यात आला नाही. शिवाय महायुतीमध्ये मित्रपक्ष असलेल्या आरपीआयच्या कार्यकर्त्यांना डावललं जात आहे, असा आरोप करत उघडपणे अशोक कांबळे यांनी बंड केलं होतं. त्यानंतर त्यांनी स्वतंत्र आरपीआय अशोक कांबळे गट निर्माण केला होता आणि सांगली जिल्ह्यात आपली स्वतःची एक ताकद निर्माण केली. माजी नगरसेवक अशोक कांबळे यांना अनेक पक्षाकडून पक्षप्रवेशाच्या ऑफर आल्या होत्या. मात्र कालकथित विवेक कांबळे यांचा राजकीय वारसा आणि निळा झेंडा न सोडण्याचा निर्णय यामुळे अशोक कांबळे यांनी हा निर्णय घेतला. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत त्यांनी पुन्हा आरपीआय पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे.
हे खरं वास्तव म्हणजे रामदास आठवले साहेबांची जीत आहे, लक्षात घ्या. एक कार्यकर्ता, एक भीमसैनिक जर ठरवला आरपीआय मधील तर तो काही करू शकतोय. ही धास्ती निर्माण झालेली आहे. भारतीय जनता पार्टीला आता नवीन धास्ती बसली बरं का. परत आमची एंट्री झाली आणि परत हे आमचा मित्र होईल का शत्रू होईल हे सांगता येत नाही, असं त्यांच्या मनामध्ये पाल सातत्यानं कुचकुचा लागलेली आहे. काल मला भारतीय जनता पार्टीच्या एक मोठ्या नेत्यांचा फोन आला आणि त्यांनी विचारलं, अशोकराव, रिपब्लिकन पक्षामध्ये जाण्यापेक्षा तुम्ही भारतीय जनता पार्टीत या, तुम्हाला काय लागेल ती तुम्ही सांगा, आम्ही सगळी व्यवस्था त्या ठिकाणी करू. मी म्हटलं, माझा बाप एकच आहे, रामदास आठवलेंना मी नेता मानलोय. रामदास आठवले साहेबांना मी सोडून दुसऱ्या पक्षात गेलो नाही, स्वतंत्र गट स्थापन केलो, परंतु आठवले साहेबांच्या विषयावरती एकही शब्द कोणाला बोलू दिला आणि मीही बोललो नाही. माझ्यावर असणारा जो वर्ग आहे, वेल एज्युकेटेड आहे, क्वालिफाईड वर्ग आहे, असणारा वर्गामधून एक कार्यकर्ता माझा हजार कार्यकर्त्याला भारी आहे, हे आम्ही दाखवून दिलो. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा बापूजी आम्ही या मिरज शहरात, सांगलीमध्ये आणि कुपवाडमध्ये आमची जी यंत्रणा जी ठरेल आरपीआयची, त्या माध्यमातूनच ती सीट त्या ठिकाणी विनर करून दाखवल्याशिवाय राहणार नाही.
नाही, एस एम करा. आमची काय मागणी आहे? बारक्या बारक्या कमिटी आमच्या कार्यकर्त्या द्या, तालुका अध्यक्षाला त्या तालुक्यात एखादी कमिटी द्या, डी सी सी मध्ये एक दोन जागा द्या आणि उरल्या सुरल्या आम्हाला जिल्हा परिषदच्या आरक्षित जागा आहेत. आम्ही तुमच्या जागा मागत नाही, आरक्षित जागा आम्हाला द्या. आणि त्याही तुम्ही देणार नसाल तर मग आम्हाला वाटेल तिथे आम्ही उभं राहणार. आणि आम्हाला विश्वास आहे की आमच्या मतावर इथला उमेदवार निवडून येतो. आम्ही जर मतं बाजूला केली तर परिणाम काय होतो याची जाणीव तुम्हाला सगळ्यांना. हो, स्वबळावर थोडक्यात नव्वद टक्के स्वबळावर लढण्याची तयारी आहे. आम्ही आमचे उमेदवार तयार करणार. त्यांना आमची गरज असेल तर त्यांनी आमच्या नेत्या रामदास आठवले साहेबांसोबत तडजोड करावी, आमच्या जिल्हाध्यक्षाला बोलवून घ्यावं, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षाला बोलवावं आणि सन्मानपूर्वक आम्हाला आरक्षित जागा तरी त्या सबमिशन कराव्यात. आणि जर त्या करणार नसतील तर मात्र आमचा आता जुळणार नाही. मग त्यांनी आम्हाला किती गृहीत धरलं तरी आम्ही कोणाला गृहीत धरून जाणार नाही.